ए साहेबाची गाडी ती बाजूला हो, चला.
ह्याला मला भ्या जावतो काय? पुन्हा ह्या रस्त्याने ये, बोंबाला तरी वाट सोडणार नाही.
अहो मास्तर, पाण्याचा तांब्या कुठे आहे? हा, अहो आजकालच्या पुढाऱ्यांना भाषण करताना घशाला कोरड पडत असते. तांब्या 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 तांब्या. अहो तुमचे पाडे पार करायचं पुरे करा आता. मास्तर साहेब येतील. पुरे म्हटलं ना. मास्तरावर हार तुरे कुठे आहेत? अहो हार तुरे आणा, हार तुरे आणा. आलात बरं झालं, नाही तर मागल्या खेपेसारखं व्हायचं. सभा संपल्यावर मग तुमचा हार तुरा आलं तरी बरं, त्याच वेळी तलाठ्याची म्हातारी मिळली आणि हे हार उपयोगी पडलं, नाही तर समजाच घोटाळा झाला असता.
अहो पण दर खेपेला कोण मरणार म्हणून टायमात आणलं.
काय रे,
साहेबाची गाडी चोरवाडी पत्र आली.
असं? हो. अहो संपतराव, आम्ही मास्तर, चला चला लवकर पोरांना बोलवा.
नाही सोडणार, जा दुसऱ्या रस्त्यानी. हा हे ढेरपोट्या बघतो काय बोंबल आता रस्ता सोडतो. मी खाली उतर, तुला जावतो मी.
जरा बघ रे.
आता एकदा भेटतो का दोनदा भेटतो? अरे बापरे, हे दाड्या, हे दाड्या, हे तुला बोलव का त्याला बोलव?
ए बाजूला चल हो, चल हो बाजूला, लावी कान पडत.
जावतो मी, माझी बी गाडी आहे, तुझ्या मागं लावतो मग बसशील बोंबलात. हा मी हुशारी करतो काय आणि धरून थोबाडीत. हा मी काकाला सांगून जोडी घालायला लावीन तुला, समजलं काय? हुशारी कसा तिच्या.
काढ काढ लवकर. निघत नाही. अरे विटी काढ, विटी काढ. निघत नाही, निघत नाही.
ए पोरांनो, काय तिथं वर बसलायस काय? फोर गाडी मुली दिसेल का भरून?
हो देईन.
येईल आणू का धरून आता?
गाडी कसली डबडा आहे.
यायला टापडा उतर. याला काकाने पाहिलं जोडी झाली मला, मग समजेल तुला.
भीमदादा, विट्टी चाकाखाली गेली, काढून देतो का?
अरे हो माझ्या, ठीक आहे इथे तुला गाडी मोर जाणून खेळायचं नाही, समजलं काय?
आपल्या देशावर किती मोठी संकट येवोत, आपण एक इंचही मागे सरकता कामा नये. छातीचा कोट करून येणाऱ्या प्रत्येक संकटाचा मुकाबला करायला आपण सदैव सज्ज असलं पाहिजे. आपल्या देशाचा इतिहास, आपली संस्कृती, आपली अस्मिता आपल्याला हेच समजावून सांगते आहे. यापूर्वीही आपल्या देशावर अशाच तऱ्हेची अनेक संकट आली. पृथ्वीराज चव्हाण, राणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज आणि शूरवीर बाजीप्रभू देशपांडे या वीरांचा तुम्ही इतिहास आठवा, त्यांचं कार्य.
अग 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 आ जरा हळू हळू.
अव्वा, कळ सोसा की अंगभर मुका मार लागला या.
होय ग, ते समज खरं आहे. काय र, सापडला का तो भीम्या?
अहो, अख्खा होल इंडिया पालथा घातला, पर त्या भीम्याच्या कुठं पत्त्याच नाही.
मला वाटतं काकासाहेब गाव सोडून पळाला असेल ते तुमच्या माराच्या भीतीनं.
बायजाचं घर बघितलं का?
या ती बायजात रडत बसली आहे, भीम्या कुठं आहे म्हणून.
होय.
आम्हीच काय, अहो सारं गाव शोधतंय त्याला.
तर
हॅलो, हे समोर काही दिसतंय का रे?
समोर?
हा हा,
अहो अख्खा होल इंडिया दिसतोय.
ते नव्ह,
छप्पार. हा, ते बायजीच्या घराचं नाव का? काय दिसतंय का?
नीट बघ.
त्याच्या मायला मी
अरे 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 अरे, करताय काय? गंजी खाली येईल ना काय तुमच्या वजनानं?
काय करतो जावतो तुला. थेरडे आमच्या संग हुशारी करतेस काय? हा, बघ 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 बघ. अरे
नमस्कार.
अरे
होय की?
होय गे म्हातारे, भीम्याला हित दडलं होतंस काय?
नाही नाही, तुम्ही नाही लपवला, मीच लपलो.
काय?
मागल्या नको, मागल्या.
अरे अरे सोड की उठ्या, सोड की.
काका मला मारतात बघा ते.
काका पुरं झालं, लई मारलं पोराला.
पाहिजे बाजूला सर, या भीम्यानं समजा गावाची नुकसानी केली आहे, भरून कोण देणार? तुझा बाप?
ए माझा बाप काढू नका, सांगून ठेवते. ही समधी इस्टेट कुणाची आहे र? भीम्याचीच नव काय? तो बाहेर त्याच्या घरात ना भीम्यान ज्यांची नुकसानी झाली ते बघून घेतील.
पाहिजे पाहिजे, आता गप बसतीस का दाबून लढ?
अरे दाब दाब की, खरं बोलते म्हणून नरड कापतोस होय? अरे समजा गाव हाय साक्षीला, भीम्याचं खाऊन माज आलाय तुला. अरे उतरविले एक दिस.
उतरा.
अरे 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 पोराला किती नेता? काका काका चांगलं ओळखते मी तुला. भीम्याच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर जाग्यावर नाही ठेवणार. हा